हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं इन्फिनिटी police bharti या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. या ठिकाणी महत्त्वाची बातमी, solapur जिल्ह्यातील जे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी ग्राउंड त्यांची टेस्ट झालेली आहे त्यांची परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. सविस्तर यापूर्वीही तुम्हाला सांगितलं होतं की 7 तारखेला तुमच्या परीक्षा सुरू होणार आहे. ज्यांचा ग्राउंड झालाय त्यांच्या तारखा लगेच डिक्लेअर करणार आहे. तसं जसं की त्यांनी पावसाळा न चुकवता ग्राउंड घेतलं त्या पद्धतीने आता ही लेखी परीक्षा सुद्धा एकदम फास्ट फॉरवर्ड पद्धतीने तुमची घेतली जाणार आहे. रविवारचा वार आहे. या ठिकाणी बघा तुमची कोणत्या ठिकाणी परीक्षा होणार आहे, त्यानंतर परीक्षेचा काय वेळ असणार आहे हे सगळं इन डिटेल आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या सूचना पण दिलेल्या आहेत, त्या पण त्याच्यावर फोकस करायचा आहे. ठीक आहे, तर बघा, तर पोलीस शिपाई भरती 22-23चा जी काही ऍडव्हर्टाईज आहे या संदर्भातील परीक्षेची तुमची बातमी आहे. तर पोलीस शिपाई भरती, ठीक आहे, solapur शहर पोलीस, फक्त solapurसाठी तर ही न्यूज आहे. solapur शिपाई भरती 2022-23 साठी मैदानी चाचणी जी आहे ती 19, 20 आणि 25 या तारखेंना झालेली आहे ऑलरेडी. ठीक आहे, तर सदर मैदानी चाचणीमध्ये जे काही विद्यार्थी उत्तीर्ण अनुत्तीर्ण असलेल्या उमेदवारांची यादी त्याच दिवशी त्यांनी जाहीर केली होती, 25 तारखेलाच दिली होती. त्यानंतर बघा, सदर यादीमध्ये नमूद बाबी जसे मैदानी चाचणीचे जे गुण आहेत, सामाजिक आरक्षण असेल, समांतर आरक्षण असेल, NCC प्रमाणपत्र इत्यादींबाबत उमेदवारास काही आक्षेप असल्यास तसे या कार्यालयास त्यांना सांगितलं होतं की 24 तासांच्या आतमध्ये कळवण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. तर आता त्यांना जर काही प्रॉब्लेम असेल त्या दृष्टीने तर ते तुमचं 24 तासामध्येच त्याचं निरसन होणार होतं, पण आता वेळ गेलेला आहे निघून. सो जे काही ग्राउंड क्लिअर झालेले विद्यार्थी आहेत त्यांनी फक्त कॉन्सन्ट्रेट करून आता तुम्ही ऐका की तुमची तारीख कधी आहे. ठीक आहे, म्हणजे लेखीची तारीख आता नमूद कालावधीमध्ये एकही आक्षेप प्राप्त न झाल्याने उपरोक्त नमूद यादीमधून लेखी परीक्षेसाठी 1:10 प्रमाण आहे, 1:10 प्रमाणे पात्र ठरलेल्या उमेदवारांची प्रवर्गनिहाय यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र असलेले जे काही उमेदवार आहेत त्यांची लेखी परीक्षा तर रविवारी दिनांक 7/7/24 ला, जसं सांगितलं होतं की तुमची प्रस्तावित तारीख त्यांनी सांगितली होती की ज्यांचं ग्राउंड झालंय त्यांची प्रस्तावित तारीख 7/7 पासून सुरू करण्यात होती, पण आता कन्फर्म झालं की जे काही जिल्हा प्रत्येक सगळ्या जिल्ह्यांची एकदम एक्झाम होणार होती ती आता तुम्हाला कुठे ना कुठे जिल्ह्यानुसार बघायला भेटेल. पर्टिक्युलर आज solapurची आहे तर उद्या काही दिवसांनी दुसऱ्या डिस्ट्रिक्टची असेल. ठीक आहे, तर solapurची तर तारीख ज्यांचं ग्राउंड क्लिअर झालेलं आहे, ग्राउंड पण कधी झालं 19, 20 आणि 25 ला झालंय, म्हणून त्यांची ही तारीख सुद्धा जाहीर करून दिली त्यांनी लेखीची. तर 7/7/24 ला रविवारी ही सकाळी 10, बघा 10 टाइम काय आहे, महत्वाचा टाइम बघा, 10 ते 11:30 वाजता ही एक्झाम होणार आहे. SVCS high school and junior college जे आहे त्याचं बघा श्री वीर काय आहे, वीर तपस्वी चन्नावीर शिवाचार्य हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आहे. SVCS कॉलेजचं नाव आहे, फुल फॉर्म दिलाय. ते व्यवस्थित तुम्हाला माहित नसेल तर गुगलवरती टाकून तुम्ही लोकेशनवरती जाऊ शकता, त्यात काही प्रॉब्लेम नाही. पुढे MIDC Akkalkot रोडवर solapur या ठिकाणी घेण्यात येणार आहे. हा ऍड्रेस आहे कॉलेजचा, तो पुढे दिलाय. अक्कलकोट रोड solapur या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आता बघा, उमेदवारांना महत्वाच्या सूचना ज्या की तुम्हाला काटेकोरपणे पालन तुम्हाला त्याचं करायचं आहे, कारण एक्झाम द्यायची आहे तर या गोष्टी पण तुमच्याकडे असणं पण गरजेचं आहे. ते कोणतं आहे बघा, लेखी परीक्षेसाठी पात्र असलेल्या उमेदवारांनी रविवारी दिनांक 7/7/24 रोजी सकाळी 7 वाजता उपरोक्त नमूद ठिकाणी लेखी परीक्षेसाठी हजर राहायचंय. ठीक आहे, 7 वाजता एक्झॅक्ट तुमची एक्झाम लाईव्ह लोकेशन जे आहे एक्झामचं त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय. सर्व उमेदवारांनी वेळेमध्ये दिलेल्या ठिकाणी हजर राहणे बंधनकारक आहे. परीक्षा सुरू झाल्यानंतर आपल्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत आलेल्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही, म्हणजे त्या वेळेनंतर आल्या विद्यार्थ्यांना. त्यामुळे लक्षात ठेवा, अर्धा तास आधीच तिथे उपस्थित राहिलं तरी चालेल. ओके, उमेदवारांनी परीक्षेसाठी येताना शासकीय ओळखपत्र, महाआयटी कडून यापूर्वी देण्यात आलेले प्रवेशपत्र, या कार्यालयाकडून शारीरिक व या कार्यालयाकडून शारीरिक चाचणीवेळी देण्यात आलेले पोलीस भरती ओळखपत्र सोबत आणणं बंधनकारक आहे. ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत, परत एकदा सांगते, व्यवस्थित ऐका. उमेदवारांनी परीक्षेसाठी येताना शासकीय ओळखपत्र, महाआयटी कडून यापूर्वी देण्यात आलेले प्रवेशपत्र व कार्यालयाकडून शारीरिक चाचणीवेळी देण्यात आलेले पोलीस भरती ओळखपत्र सोबत आणणं बंधनकारक आहे. पहिले बघा, चौथा पॉइंट आहे, तुम्हाला पॅड आणि पेन जे आहे तिथेच प्रोव्हाइड केलं जाणार आहे. उमेदवारांना पॅड व काळ्या शाईचे पेन परीक्षेवेळी या कार्यालयाकडून पुरवले जाणार असल्याने मुद्रा क्रमांक 3 मधील नमूद कागदपत्रांव्यतिरिक्त इतर कोणतेही साहित्य परीक्षा केंद्रावर घेऊन जाण्यास मनाई आहे. म्हणजे जे तुमचे कागदपत्र जे महत्वाचे आहेत, हे ओळखपत्र वगैरे महाआयटीकडून दिलेले प्रवेशपत्र, नंतर त्या कार्यालयाकडून शारीरिक चाचणी वेळी देण्यात आलेलं तुमचं पोलीस भरतीचं ओळखपत्र, या गोष्टींव्यतिरिक्त, या कागदपत्रांव्यतिरिक्त दुसरे काही घेऊन जाऊ नका. नाहीतर उगाचच भलतीच कारवाई करून घेण्यापेक्षा जेवढं निडेड आहे सफिशियंट तेवढंच घ्या. पॅड पण तेच देत आहेत, पेन सुद्धा काळा तेच प्रोव्हाइड करताय. ठीक आहे, तर ही महत्वाची बातमी आहे, लक्षात ठेवा. इतरत्र तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. solapurच्या एक्झामची तारीख आली, आता त्यांच्याकडून ऍटलिस्ट तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने पेपरचं स्वरूप असणार आहे, पेपर कसे दर्जा, कशा पद्धतीचे प्रश्नांची लेवल तुम्हाला विचारली जाणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्याकडे पोलीस भरतीसाठीची बॅच सुरू आहे आणि त्याच दृष्टीने आपल्याकडे पुस्तक पण लॉन्च केलं आपण, ब्रह्मास्त्र नावाचं पुस्तक, जे ऑल इन वन गाईड करणारं पुस्तक आहे, 2000 प्रश्नांसहित आहे. जेकेचा वास्ट सिलेबस पण तुम्हाला एक्झाम रिलेटेड दृष्टीने महत्वाचा घेतला. याच्यामध्ये वज्रप्रहार नावाची टेस्ट सिरीज आहे, 50 प्रश्नपत्रिका आहेत. ठीक आहे, खूप छान असं पुस्तक आहे, चांगल्या मार्कांची हमी देणारं, दोन्ही परचेस करू शकता. हे पुस्तक तुम्हाला 50% डिस्काउंट मध्ये परचेस करता येईल, तर याच्यावर सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट मिळेल. ठीक आहे, तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर जर तुम्हाला दिसत असेल तर या ठिकाणी कॉल करून तुम्ही विचारू शकता.
आता तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे, आता वेळ आपला निघून गेलाय, आता आपण लेक्चर्स करू शकतो. इव्हन आपण आता सध्या काय करू शकतो तर बॅचेस फास्टली करू शकतो. मग जर रेकॉर्डेड बॅच आहे, बुद्धिमत्ताची 199 मध्ये करू शकता, अंकगणितची 199 मध्ये करू शकता, मराठीची 199 मध्ये करू शकता आणि जीकेची 199 मध्ये ही बॅच तुम्ही परचेस करू शकता. आणि सगळ्याच जर करायच्या एकाही चारहीच्या बॅचेस तर 699 मध्ये ही बॅच तुम्हाला परचेस करता येईल. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर आहे, यात 100 टेस्ट सिरीज आहेत, बेसिक पासून सगळं काही शिकवलंय, PDF स्वरूपात नोट्स आहेत, प्रत्येक लेक्चर वर्षभर तुम्ही कितीही वेळा बघू शकता. ठीक आहे, आता एक्झाम आली त्यानंतर पण तुम्ही सेशन जर करायचे असतील, तुमचे कोणालाही बघायचं असेल तर तुम्ही बघून देऊ शकता. ठीक आहे, तर नाद खाकी वर्दीचा ही बॅच आपली रेकॉर्डेड झालेली आहे. आपण फास्टट्रॅक बॅच पण नवीन लॉन्च करणारच आहोत, त्यासाठी सुद्धा तुम्ही ऍडमिशन करू शकता. त्या ठिकाणी इन्क्वायरी करू शकता तुम्ही त्या ठिकाणी की कधीपासून सुरू होते, फीज काय आहेत त्या बॅचेसच्या. ठीक आहे, इन्फिनिटी पोलीस भरतीचा हा आपला युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करून घ्या. याच्यावर अशा पद्धतीने अपडेट आणि आपले लाईव्ह सेशन सुद्धा तुम्हाला बघायला भेटतात. 10 ते 11 एक्झाम सुरू झाली तर आपण सेपरेटली एक एक तासासाठी सुद्धा सेशन सुरू करणार आहे. ठीक आहे, तर हा टेलिग्राम चॅनल पण सेम नावानेच आहे, इन्फिनिटी police bharti सेम नावाने टेलिग्राम चॅनल आहे, तो सुद्धा जॉईन करा. त्याच्यावरती आपलं सेशन सुरू व्हायच्या 10 मिनिट आधी लिंक प्रोव्हाइड केली जाते. ठीक आहे, व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला आहे तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे तुम्हाला या रिलेटेड अपडेट्स अजून पाहायला मिळतील. आता कारण जिल्हा निहाय तुमच्या अजून बाकीच्या जिल्ह्यांच्या सुद्धा तारखा यायला सुरुवात होणार आहे आता. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.